Welcome to Surekha's kitchen and fashion point. आज मी तुम्हाला 30 इंच छातीची कटोरीचे माप दाखवत आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी कटोरी काढली आहे. कटोरी वाढवायची गरज पडत नाही, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. कटोरी काढताना बघा, खुल्या बाजूकडून माप टाकायचे, जी बंद बाजू आहे त्या साईडने टाकायची नाही. पूर्ण उंची मी 13.5 इंच घेतली आहे आणि छाती घडी 9.5 इंच. 13.5 आणि 9.5 इंच या दोन्हीचा एक बॉक्स करून घ्यायचा. जी ब्लाऊजची खुली बाजू आहे त्या साईडने पूर्ण बॉक्स करून घेतला आहे मी. इथे मी आता शोल्डर घेत आहे बघा, 5.5 इंच शोल्डर घेत आहे पूर्ण. गळा रुंदी 2.5 इंच आणि 3 इंच. इथे बघा मी टिक मार्क करत आहे 2.5 इंचावर आणि 5.5 इंचावर सरळ रेषा येण्यासाठी. पुढचा गळा मी हा 5.5 इंच घेतला आहे. इथं अर्धा इंच टिक मार्क करून आकार द्यायचा गोल गळ्याला. आणि मुंडा खोली 5.5 इंचच घेणार आहे बघा. इथं मी 1 इंचाचा आकार देणार आहे मुंड्याला. 5.5चा हा 2.75 इंचावर टिक मार्क केला आहे. हा पुढचा 1 इंचाचा जो आकार आहे तो थोडासा आतल्या बाजूने द्यायचा. हा बघा, बॅक साईडचा 1.5 इंचाचा असतो तो थोडा बाहेरच्या साईडने थोडा किंचित आतल्या बाजूने घेतला आहे बघा, नॉर्मल. इथं मी योगपट्टी काढीत आहे 3.5 आणि 2.5. इथे 2.5 इंचाची घेतली आहे आणि 9.5चा हा 4.75 तिथं टिक मार्क करायचं आणि तिथून परत 2.5 इंचावर माप टाकायचं. योगपट्टीचा आकार देण्यासाठी सोपा जातो. इथं सरळ रेषा ओढून घ्यायची, म्हणजे आकार द्यायला एकदम सोपा जातो. इथे बघा आता कटोरीचं माप टाकण्यासाठी मी 1.5 इंच बाहेरच्या साईडने घेत आहे, म्हणजे जी बंद बाजू आहे त्या साईडने. इथं अर्धा इंच जी घडी टाकली आहे घडीच्या बाहेरच्या साईडने. इथं पण मी कटोरीला आकार देण्यासाठी माप टाकत आहे 1.75, 2 आणि 2.25. हे 2, 2.25 आणि 1.75, 3 टिक मार्क केले आहेत. आता 1.5 इंचाचं मी जे एक्स्ट्रा घेतला आहे बाहेरच्या साईडने तिथून 7 इंचावर टिक मार्क करायचं.
आणि 7चा हाफ 3.5 इंचावर एक टिक मार्क करायचं. जिथं मी 3.5 इंचावर टिक मार्क केलेलं तिथून खाली 1.5 इंच आणि जिथं 7 इंचावर टिक मार्क केलं तिथून वरच्या साईडला 1.5 इंच. हे बघा, 1.5-1.5 इंच घेतला आहे आणि या साईडला 1.5, तीन ठिकाणी 1.5-1.5 इंच घ्यायचं आणि गळ्याच्या साईडला अर्धा इंच. आता व्यवस्थित बघा, पूर्ण कटोरीला मी आकार देणार आहे. अर्धा इंच ते 1.5 इंच, 1.5 इंच ते परत 1.5 इंच. आणि हा 1.5 इंच जॉईंट करताना लक्ष ठेवा, खालच्या साईडला मी जोडला आहे, वरच्या साईडला नाही जोडलेला. आणि 4.75 4.75 अंतर सेम अंतर आहे का ते पाहायचं. इथून 1 इंचावर टिक मार्क करायचं. 1 इंचापासून मी आता कटोरीला आकार देणार आहे बघा. इथून मग आता 1 इंचावरून आकार देत आहे बघा. हे मी 3 ठिकाणी टिक मार्क केले, तिथं 2.25 इंचावर कटोरीचा आकार आला आहे बघा. आता पूर्ण कटोरी मी कट करून घेणार आहे. इथे मी पाठीमागचा भाग घेतला आहे, बॅक साईड. पूर्ण उंची मी 13 इंच ठेवली आहे, अर्धा इंच कमी घ्यायचा. आणि पूर्ण शोल्डर मी 5.25 इंच घेतला आहे बघा. मागच्या साईडचं मी गळा रुंदी कमी घेतली आहे, 2.25 इंचच ठेवली आहे आणि 3 इंच शोल्डर. इथं मुंडा खोली 5.5 इंच, 5.5चा हाफ 2.75 इंचावर टिक मार्क केला आहे. इथे बघा 9.5ची मी घडी घेतली आहे बघा. कंबर घडी पण मी 9.5 इंचच ठेवली आहे. इथं मी 1.5 इंचाचा आकार देत आहे बघा. आणि गळा रुंदी बघा मी 2.25 इंच घेत आहे. इथं मी गळा रुंदी 2.25 इंच घेतली आहे बघा. 2.25 इंचावर टिक मार्क करत आहे. शोल्डर जर उतरत असेल तर गळा रुंदी कमी करायची आणि गळा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, 8, 8.5, 9, 9.5 पर्यंत. मी इथं 8.5 इंचाचा गळा घेतला आहे, म्हणजे शिवून पूर्ण 9 इंच होणार. इथं गळा रुंदी जर जास्त पाठी वाढवायची असेल तर असं क्रॉस घ्यायचा, अर्धा इंच वाढवायची, गळ्याचा आकार गोल येण्यासाठी एकदम. मी गोल गळ्याला आकार दिला आहे, तुम्ही वेगळी पण डिझाईन टाकू शकता. बॅक साईडचं पूर्ण माप झालं आहे, आता मी कट करून घेत आहे बघा. फ्रंट साईड ब्लाऊज शिवताना कटोरी मी कशी जोडली आहे ते पूर्ण व्हिडिओ बघा.
इथे मी आता कटोरी व्यवस्थित कट करून घेत आहे. कट करताना लक्ष देऊन बघा कशी कट करते ते. आणि पुढच्या साईडची मी कटोरी जोडून दाखवणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. अर्धवट व्हिडिओ पाहिला तर लक्षात येत नाही, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. एकदम सोपी आहे ही पद्धत कटोरी काढण्याची आणि शिवण्याची पण, जास्त वेळ लागत नाही, कटोरी वाढवायची पण गरज पडत नाही. मी इथं आता बघा पुढचा कटोरीचा पूर्ण भाग मी जोडून दाखवत आहे तुम्हाला.